एकदम भारी. मित्रांनो, नक्की नक्की करून पहा. आपण जी मेहनत केली ती फळाला आली. खूप छान अशी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली बिर्याणी, पण लाजवाब टेस्ट आहे. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहोत तो कोळंबी भात. त्यासाठी आपण आणलेली ही अर्धा किलो कोळंबी आणि ती आता आपण घेत आहोत सोलून. हे बघा, अशा प्रकारे आपण ही कोळंबी घेतलेली आहे आणि ती आता सोलून घेत आहोत. आणि आपल्याला ही सर्व कोळंबी खाडीची मिळालेली आहे. खाडीच्या कोळंबीला चव जास्त असते, त्यामुळे आपण जी कोळंबी बिर्याणी बनवणार आहोत तिला नक्कीच चव चांगली येईल. आता कोळंबी पूर्ण सोललेली आहे आणि त्यातला आता आपण हा तुम्ही पाहू शकता धागा काढत आहोत. अशा प्रकारे धागा काढून नंतर ती स्वच्छ पाण्याने धुतली की ती आपण वापरू शकतो पुढील रेसिपीसाठी. चला तर मित्रांनो, सर्व कोळंबी सोलून झालेली आहे आणि आता आपण ती स्वच्छ पाण्यात धुवून घेत आहोत. ही आपली कोळंबी साफ केलेली आहे आणि आता आपण तिला करत आहोत मॅरिनेशन. तर पहिले आपण चवीनुसार घेत आहोत मीठ. चवीनुसार म्हणजे आपण 1.5-2 चमचे मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपण घेतलेली आहे 1 चमचा हळद. त्यानंतर 2 चमचे म्हणजेच आपला आगरी मसाला, तुम्ही पाहू शकता. आणि आता त्यातच ॲड करत आहोत 2 चमचे बिर्याणी मसाला. कोळंबी बिर्याणी असल्यामुळे आपण आता त्यात दहीचा वापर नाही करत आहोत, तर लिंबाचा वापर करत आहोत. अशा प्रकारे लिंबू देखील पिळून झालेलं आहे आपलं. चला आता सर्व मिश्रण आपण कालवून घेऊया. सर्व कोळंबीला लागेल अशा प्रकारे सर्व आता हे कालवून घेतलेली आहे आपण कोळंबी आणि सगळे मसाले. तर चला पुढची रेसिपी चालू झाली की तुम्हाला दाखवतो. इथे कांदा फ्राय करून घेतलेला आहे. तर थोडंसं खडा मसाला, ज्यामध्ये दालचिनी, मिरी, पानं, वेलची, लवंग, फूल असे थोडेसे घेतलेलं आहे. रेसिपीला सुरुवात करत आहोत. पहिले आपण तूप घेतलेलं आहे,
2 चमचे.
2 चमचे तूप टाकत आहोत. तूप गरम झालंय, आता आपण त्यात सगळे हे खडे मसाले टाकणार आहोत. त्यात नंतर थोडं जिरं देखील ऍड केलं आणि ते परतून घेणार आहोत. मध्ये शिजवलेलं बासमती तांदूळ घेतलेला आहे आपण. तो साधारण किती घेतला आपण?
अर्धा किलोला थोडं
अर्धा किलो.
कमी आहे.
अर्धा किलोला थोडासा कमीच आहे.
पण परतून
अशा प्रकारे हे तांदूळ आपण त्या सर्व खड्या मसाल्यात परतून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता. पण आता हे जे गरम पाणी केलेलं ते आता आपण त्यामध्ये ऍड करणार आहोत. तर आता आपण हे उकळी येऊन थोडासा भात म्हणजे साधारण 70 ते 80% भात शिजला की काढून घेणार आहोत. तर ते झाल्यावर मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, एक साईडला भात होत असताना आता आपण दुसरा टोप घेतलेला आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. मध्ये आता आपण ऍड करणार आहोत ते कांदा. कांदा परतून घेणार आहोत तेलामध्ये.
आपण टाकत आहोत
कांदा शिजण्यापुरता आपण थोडंसं त्यात मीठ टाकलेलं आहे.
मीठ टाकत आहोत.
तर आपण थोडा कांदा नरम पडेपर्यंत थोडासा लालसर होईपर्यंत शिजून घेतलेला आहे. त्यात आता 2 मिरच्या कापून टाकलेल्या आहेत. त्यानंतर लसूण किसलेला
किसलेलं
आणि आला किसलेला,
शिजलेला
किसून किंवा पेस्ट पण टाकू.
शिजून
असं सगळं टाकलेलं आहे आणि आता ते मिक्स करत आहोत. तर आपण एक साईडला जो भात करत होतो तो आता 70 ते 80% शिजलेला आहे आणि आता आपण तो गाळून घेतो. आपण तो भात गाळून घेतो. पाहू शकता अशा प्रकारे शिजलेला आता आपण एक साईडला भात गाळून घेतलेला आहे आणि दुसऱ्या साईडला आता आपण त्यामध्ये टोमॅटो ॲड करतो, जे आपण मगाशी कांदा फ्राय करत होतो. थोडासा टोमॅटो नरम पडेपर्यंत आपण परत शिजून घेणार आहोत. जो मगाशी आपण फ्राय केलता कांदा तो आता थोडासा आपण त्यामध्ये ॲड करत आहोत. मगाशी आपण जी कोळंबी मॅरिनेट केली त्यामध्ये आपण सगळे मसाले घेतलेले होते, आगरी मसाला, बिर्याणी मसाला, हळद आणि मीठ, लाल तिखट.
अर्धा एक तास मॅरिनेट.
गरम मसाला.
तर आता आपण ह्या कोळंबी ॲड करणार आहोत. आपला मॅरिनेट पाहू शकता, खूप छान असं झालेलं आहे. तर चला आता आपण त्या कोळंबी ॲड करून घेऊया.
कोलंबी. मम्मी
आता छानपैकी असं सगळं मिक्स करून घेत आहोत.
हॅलो. मम्मी
छान अशी कोळंबीची ग्रेव्ही तयार होत आहे.
कोलंबी.
आता थोडा वेळ आपण ते शिजण्यासाठी ठेवणार आहोत. तर ह्यामध्ये आता कोळंबी शिजण्यासाठी आपण थोडंसं पाणी ॲड करत आहोत, जेणेकरून आता ही वाफेवर कोळंबी चांगली आपण शिजून घेणार आहोत. मित्रांनो, आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून वाफ घेणार आहोत, जेणेकरून कोळंबी आपली शिजावी. तर मित्रांनो, आता आपण झाकण काढून पाहिलेलं आहे, थोडीशी आता कोळंबी शिजायची. आता आपण त्यात ॲड केलेली आहे ती कोथिंबीर. तर मित्रांनो, खूप वेळाने आपल्या आता कोळंबी शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही खूप छान दिसत आहे. थोडीशी कोळंबी आहे जी अर्धी कोळंबी ती आता वेगळी काढून घेणार आहोत.
आहा.
अर्धी ग्रेव्ही काढून घेतलेली आहे आणि आता त्याच्यावर टाकत आहोत ते आपण शिजवलेला भात, जो 70 ते 80% आपण शिजवलेला होता, तो आता सगळा ॲड करत आहोत. एक थर देत आहोत कोळंबीच्या वर भाताचा.
त्याच्यावर टाकत आहोत तो फ्राय केलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि पुन्हा एकदा थोडासा भात. आणि मग जी आपण कोलंबी काढलेली ती पुन्हा आता आपण एक थर तिचा देत आहोत. आणि जो आपल्याकडे आता उरलेला भात आहे
साखर विस्तार
तो पुन्हा आपण त्यावर टाकत आहोत. अशा प्रकारे आपण आता हे थर लावून घेतलेले आहेत. आणि आता आपण त्यावर टाकणार आहोत सगळा उरलेला फ्राय केलेला कांदा. नंतर त्याच्यावर आता शेवटचा आपला उरलेली कोथिंबीर सगळी. वा, दिसायला तर आता खूप छान दिसत आहे.
साईड.
आता आपण थोडंसं त्यात तूप ॲड करत आहोत साईडने, जेणेकरून स्वाद चांगला यावा. मित्रांनो, आपण आता जे सगळं वाफवण्यासाठी आता ती जी बिर्याणी ठेवलेली आहे त्या आपण तव्यावर ठेवलेली आहे, जेणेकरून आपली खाली जी कोलंबी आहे ती लागू नये
वजन.
आणि वाफ बाहेर जाऊ नये याच्यासाठी थोडंसं आपण वजन देखील ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर 20 मिनिटं झालेली आहे. आता आपण ती खोलून पाहत आहोत जी आपण वाफवायला ठेवलेली. वा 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 वा, खूप छान सुगंध खूप छान येत आहे. चला तर मित्रांनो, आता आपण ताटात सर्व करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता लज्जतदार अशी कोळंबी बिर्याणी कशी झाली ते आता मी जरा खाऊन पाहतो. आपण आता बिर्याणी जी सर्व केले ती कशी झाली खरोखर सांगतो कशी झाली. एकदम भारी. मित्रांनो, नक्की नक्की करून पहा. आपण जी मेहनत केली ती फळाला आली. खूप छान अशी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली बिर्याणी, पण लाजवाब टेस्ट आहे. नक्की करा आणि कमेंट करून सांगा बिर्याणी कशी झाली हॉटेली. या पद्धतीने करा, साधी सोपी पद्धत आहे पण खरोखरच खूप छान झालेली आहे. आणि कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद. आता मी तुम्हाला ओमची एक कमेंट घेऊन सांगतो कशी झाली.
चला तर मित्रांनो, आता ओम देखील टेस्ट करून सांगणार आहे आपल्याला बिर्याणी कशी झाली. ऑलरेडी त्याने टेस्ट केलेलीच आहे, पुन्हा एकदा तर तो घास खाऊन आपल्याला सांगणार आहे बिर्याणी कशी झाली. कशी झाली खरं सांग.
एक नंबर, एक नंबर.
खरंच छान झाले ना? चला तर तुम्ही देखील अशीच बिर्याणी बनवा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.